शेतकरी बांधवांनो, आपण जे काही गोड ज्वारी लागवड केलेली आहे, काही ठिकाणी समजा अतिरिक्त फुटवेसुद्धा जे आहे ते फुटवले. आता हे मुख्य धाट आहे आणि ह्या धाटाच्या बाजूला जर तुम्ही पाहिलं तर हे असे अतिरिक्त फुटवे जे आहे ते झाले. जसं हा एक फुटवा आहे, ह्याच्यानंतर हा दुसरा फुटवा आहे, हा तिसरा फुटवा आहे. प्रत्येक झाडात जर बघितलं तर असे हे अतिरिक्त फुटवे आहेत. तर प्रत्येक ठिकाणी जर तुम्ही पाहिलं इथंसुद्धा जे आहे ते हे अतिरिक्त फुटवे जे आहे ते झालेले आहेत. तर आपण काय आहे, हे जे फुटवे आहेत तर ते आपण जर काढून घेतले, असं जरी वडून जर घेतलं तर हे निघून येतं अशा पद्धतीनं. आणि हे फुटवे काढून टाका, जेणेकरून हे जे काही अतिरिक्त फुटवे आलेले आहेत आणि हे जे काही अतिरिक्त फुटवे अन्नग्रहण करणार आहेत आणि मग ह्याचीसुद्धा जाडी जी आहे ते आपल्याला व्यवस्थित तिथं हे होणार नाही आणि ब्रिक्स ह्याचा व्यवस्थित हे होणार नाही. तर ह्या गोष्टी आपल्याला इथं जे आहे ते म्हणजे मॅनेज करता येतील आणि हे मग अतिरिक्त फुटवे आपण काढणं जे आहे ते गरजेचं आहे. आणि हा एकच जर धाट राहील तर हे चांगलं पोसलं जाईल, नाहीतर इथं अतिरिक्त वाढ जी आहे ती होईल आणि हे सुद्धा अन्न जे आहे ते हे ग्रहण करतील, त्याच्यामुळं वजनदार जे आहे ते धाट आपलं तयार होणार नाही. त्याच्यामुळं सर्वांनी ही जी आहे ते पॅकेज ऑफ प्रॅक्टिस जे आहे ते आपण आता सद्यस्थितीत आपल्या ज्वारी पिकामध्ये जे आहे ते करणं गरजेचं आहे. आता इथं पण हे धाट आहे आणि ह्याच्या बाजूला जर पाहिलं तर हा एक्स्ट्रा फुटवा आलेला आहे, तो हा पण हा अशा पद्धतीने जे आहे ते काढून घेणं आवश्यक आहे. ह्याच्यामध्ये दुसरा एक विषय आहे की हे परत हे म्हणजे ह्याच्यामध्ये आता जर बघितलं तुम्ही हो का, अमेरिकन लष्करी अळीचा प्रादुर्भाव ह्याच्यामध्ये झाला आहे. ताजी विष्ठा जी आहे ते ह्याच्यामध्ये दिसायलेली, म्हणजे किडींचा पण प्रादुर्भाव जो आहे तो कमी करण्याच्या अनुषंगाने जे आहे ते हे आवश्यक आहे. फक्त एक विषय दुसरा आहे की हे काढलेलं लगेच जनावरांना नका टाकू, कारण की ह्या अवस्थेमध्ये ह्याच्यामध्ये जनावरांना घातक असे ॲसिड्स असतात, त्याच्यामुळं व आपण हे काढले आणि लगेच जनावरांना खायला टाकले असं नका करू. हे काढून असंच जमिनीमध्ये जे आहे ते इथंच म्हणजे ह्याचं हिरवळीचं खत आपल्याला येईल, ते काढून जे आहे ते इथंच जर टाकून दिलं तरी चालेल. हे जनावरांना टाकण्याची आवश्यकता नाही आहे.